लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशातच नव्हे तर जागतिक स्तरावर एका दिवसात शंभरपेक्षा जास्त लेसर नेत्र शस्त्रक्रिया करणारे अहमदनगरचे प्रसिद्ध नेत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया हे एकमेव द्वितीय आहेत. नगरसोबतच नाशिक जिल्ह्यातील रुग्णांना डोळ्याच्या तपासणीसाठी, उपचाराकरता किंवा मार्गदर्शनासाठी नाशिक येथील I M A hall येथे एक नेत्रशिबिर नुकतेच भरवण्यात आलेले होते. या शिबिरात साठपेक्षा अधिक रुग्णांनी तपासणी करून पुढील उपचारासाठी नोंद केलेली आहे. वैद्यकीय क्षेत्रासोबतच सामाजिक कार्यांमध्ये डॉक्टर प्रकाश कांकरिया यांचा मोठा सहभाग असतो.
नमस्कार, माझं नाव गणेश वाल्मिक शिंदे, नाशिक जिल्ह्यातील मुकणे गावातील रहिवासी आहे. जवळजवळ वीस वर्षापूर्वी मला चष्मा लागलेला होता, बारा ते बावीस ते तेवीस नंबरचा होता. तर माझ्या मित्राने साई नेत्रसेवा अहमदनगर येथे उपचार घेतला, त्याला पण भिंग भिंगाचा चष्मा होता. तर त्याच्यानंतर मी पण तिथे गेलो, डॉक्टर साहेब कांकरिया यांच्याकडे मी स्टेटमेंट केली. त्याच्यानंतर माझं आता ऑपरेशन केल्याचे ले लेझर ऑपरेशन केल्याच्या नंतर आता मला चष्मा नाही आहे, आता मला खूप चांगलं वाटतं.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश कांकरिया, साई सूर्य नेत्रसेवा अहमदनगर, माजी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य नेत्रतज्ञ संघटना आणि माजी अध्यक्ष अखिल भारतीय रिफ्रॅक्टिव्ह सोसायटी इंडिया. मी आज मुद्दाम इथे येण्याचं कारण युवकांना विशेष करून किंवा कमी वयामध्ये दृष्टीदोष निर्माण होतात आणि येणाऱ्या त्यांच्या अडचणी आहेत त्या कशा दूर करता येतील आणि अर्थात वयस्कर लोकांना मोतीबिंदू आणि बाकीचे जे आजार आहेत त्याबद्दलही. पण माझं जे प्राधान्य आहे ते कमी वयामध्ये लोकांना चष्मे लागून त्यांच्या करिअरमध्ये, त्यांच्या पुढच्या वाटचालीमध्ये अडथळा जो येतो तो दूर करणे हा आहे.
सर, आजकाल कुठल्याही वयामध्ये चष्मा लागण्याचं प्रमाण किंवा दृष्टीदोष मोठ्या प्रमाणात आढळत आहे, नेमकं त्याला कारण काय?
हा, आता मी म्हटलं ना की मी लहान असताना सगळ्या शाळेमध्ये चार पाच जणांना चष्मा असायचे, त्याला कंदील म्हणून चिडवायचे. आता प्रत्येक वर्गात पंधरा वीस कंदील झालेत, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात दृष्टीदोष वाढत चालले. त्याला कारण आहे, त्याला एक कारण आहे आपल्याकडे डोळ्यावरती कमी वयामध्ये डोळ्यावरती पडणारा जो ताण आहे ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. मी शाळेत असताना पाटी पेन्सिल, कित्ता बोरू, जाड प्रिंटची पुस्तकं वगैरे असं असायचं. आता तुम्ही पाहाल की आता लोअर के जी किंवा त्यापेक्षा खालच्या याच्यामध्ये मुलांना आजकाल ते मोबाईलवरती सगळ्या त्यांचे क्लासेस वगैरे चालतात आणि पॅड वापरतात, लॅपटॉप वापरतात, ज्या गोष्टीमुळे डोळ्यावरती त्या अतिनील किरणांचा वापर जास्त केला जातो त्यामुळे दृष्टी दृष्टीदोष जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहेत.
कॉन्टोरा विजन टेक्नॉलॉजी एक तुम्ही नवीन डेव्हलप केलेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा, आता कॉन्टुरा ह्या शब्दाचा त्याचा यमक आला. कॉन्टुरा म्हणजे त्याचा जे गोलाईचा जो आहे म्हणजे तो कॉन्टूर हा परफेक्ट करणारी ही टेक्नॉलॉजी आहे. आता पण काय होतं की फक्त नंबर कमी करणे अशा प्रकारच्याच एक दीड डझनपेक्षा जास्त वेगवेगळ्या पद्धती होत्या. त्याच्यामध्ये लॅसिक होतं, पी आर के होतं, स्माईल होतं, त्यानंतर एपिलॅसिक होतं, आता म्हणजे I C L होतं. हे ज्या पद्धती आहेत सगळ्या दीड डझनपेक्षा जास्त पद्धती आहेत, याच्यामध्ये फक्त नंबर कमी करण्यात एवढंच फक्त त्याचं इप्सित होतं किंवा एवढीच गोष्ट व्हायची. आता कॉन्टुरामध्ये काय झालं की आपल्या डोळ्यामध्ये परावर्तनाचे जे दोष आहेत, ऑप्टिकल ॲबरेशन, ते आयडेंटिफाय करून ते घालवता येतात. त्यामुळे ह्या लोकांना काय झालं की नुसतंच नंबर जात नाही, नंबर मॅथमॅटिकल झिरो होतो आणि तुम्हाला चष्म्याने शंभर टक्के दिसत होतं तर ह्या लोकांना एकशे तीस टक्के दिसायला लागतं, काही लोकांना एकशे चाळीस टक्के दिसायला लागतं. म्हणजे चष्म्यापेक्षा जास्त चांगलं दिसायला लागतं, कारण ऑप्टिकल ॲबरेशन त्यांचे निघून गेलेले असतात. हे कॉन्टुराचं.
सर, नेत्रदान हा एक महत्त्वाचा अजून एक विषय आहे. अ, बघितलं तर थोडंसं प्रमाण कमी आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, आपल्याकडे भारतामध्ये ने म्हणजे दानाचं महत्व असूनही नेत्रदान मरणोत्तर तेही का केलं जात नाही हे मला नेहमीच पडलेला प्रश्न आहे. याला मुख्य कारण अज्ञान आणि अंधश्रद्धा. आजही मी आता पण पाहिलं की जर कोणाचा मृत्यू झाला आणि त्याच्या मित्राने त्याला सांगितलं ना किंवा आणि आता त्या दुःखामध्ये की वडिलांचं निधन झालेलं आहे पण आपण त्यांचं डोळ्याचं दान करून ते परत दोन जणांच्या माध्यमातून हे जग पाहू शकतात, तर ती भावना एवढी उत्कट असते तर कोणी नाही म्हणत नाही.
रुग्णांच्या मृत्यूनंतर त्यांनी नेत्रदान करावे यासाठी त्यांनी एक मोठी चळवळ देखील उभारली, कारण एकाच्या नेत्रदानामुळे दोन अंध व्यक्तींच्या आयुष्यात प्रकाश पडू शकतो, त्यांना नवीन दृष्टी मिळू शकते. यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार सुद्धा सुरू केलेला आहे आणि याची सुरुवात त्यांनी आपल्या आई-वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांचे नेत्रदान करून एक आदर्श निर्माण करून केलेली आहे. सोबतच चष्मामुक्त रुग्ण हीच नवीन संकल्पना घेऊन सर्व आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे रुग्णांवर ते उपचार करतात. सवलतीच्या दरात उपचार होत असल्यानं फक्त अहमदनगर जिल्ह्यातीलच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील रुग्ण देखील मोठ्या संख्येनं त्यांच्याकडे उपचारासाठी येत असतात. Ravi Kottewar, Nashik news, Nashik.